आळंदीमध्ये तुम्ही आलात, ठीक आहे, भले इथं दोनशे शंभर दोनशे लोक असतील, दोनशे लोकांनी सुद्धा या ठिकाणी मोठी क्रांती होऊ शकते आणि दोनशे लोकांमध्ये सुद्धा परिवर्तनाची मोठा विषय उभं टाकू शकतो. बांधवांनो, तुम्हाला एकच सांगतोय, या देशामध्ये काँग्रेसची स्थापना झाली. सुरुवातीला काँग्रेस स्थापन करत असताना सत्तर लोक होती. देशामध्ये सत्तर वर्ष साम्राज्य काँग्रेसने केलं आणि देशामध्ये देशाला एक स्वातंत्र्याचं इन्फ्रास्ट्रक्चर देण्याचं उभं काम काँग्रेसच्या तत्कालीन कालावधीत झालं. ज्या या राज्यामध्ये छोटी छोटी एक दहा वीस माणसं एकत्र येऊन शिवसेनेला जन्म घातला, त्या शिवसेनेने मागच्या राज्यामध्ये राज्य केलं. भारतीय जनता पार्टी जनसंघाच्या माध्यमातून या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टी देशामध्ये राज्य करते. म्हणून या सभागृहात असलेल्या माझ्या या शंभर दोनशे सगळ्या माय माऊली आणि बांधवाला विनंती आहे, तुमच्या मनातल्या चेतना जाग्या ठेवा की तुमच्या शेजारचा, तुमच्या बाजूचा, तुमचा नगरसेवक असेल, तुमचा लोकप्रतिनिधी असेल, तो कोण असला पाहिजे, कसा असला पाहिजे, तुम्ही विचार करत नाही. त्या कालावधीत तुमचा मेंदू तुम्ही घाण ठेवता. म्हणून या ठिकाणी हे सगळं तुम्हाला जे चित्र दिसते हे हेला जबाबदार कोण असेल तर भारतीय लोकशाही नाही, आपण स्वतः आहात. म्हणून माझ्यासहित मी चिंतन करतोय, चिंता करतोय की या लोकशाहीच्या लढ्यामध्ये सामील व्हा आणि या भारतीय संविधानाच्या खऱ्या अर्थानं संविधानावर जर देश चालायचा असेल तर तिथील लोक लोक सुद्धा तितके प्रबुद्ध आणि प्रशिक्षित झाले पाहिजे. म्हणून जाता जाता एकच सांगतोय की या ठिकाणी आकाशजींनी जो गौरव केला, निश्चितपणे मला आत्ता इथं कार्यक्रम संपून अगदी मला सहा वाजता लातूरला पाच वाजता कार्यक्रम होता, आकाशजी मला लातूरला जायचं आहे, त्यामुळे मी तुम्हाला आकाशला आकाशजींना शब्द दिला होता की मी कार्यक्रमाला येईन. मी निश्चितपणे पुढच्या वेळेस आणि जाता जाता तुम्हा सगळ्यांना सांगतो, माझा नंबर सुद्धा घ्या. वैद्यकीय क्षेत्राचा उल्लेख केला की मागच्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून राज्यात प्रचंड मोठ्या पद्धतीनं या सामान्य लोकांना कॅन्सर असतील, वेगवेगळ्या असाध्य आजार असतील, मोठमोठे आजार असतील, या ठिकाणी त्या मदत करण्याचं काम मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून मंगेश चिवटेच्या माध्यमातून आम्ही आणि आमची टीम आम्ही प्रचंड मोठं कार्य त्या वैद्यकीयचे एक एक विभागाचे प्रमुख आहेत आमचे लाडजी इथं. म्हणून आज सुद्धा उपमुख्यमंत्री शिवसेनेच्या वैद्यकीय शाखेच्या माध्यमातून कुठल्याही तुमच्यातल्या आजाराचं तरुणाचं कुठलंही असेल तर आकाशी संपर्क करा, कुठल्याही पद्धतीची वैद्यकीय मदत मोठ्या पद्धतीची तुम्हाला केली जाईल. हे शिवसेनेचं या ठिकाणी हे शिवसेना वैद्यकीय माध्यमातून केलं जाईल. याचबरोबर कुठल्याही पद्धतीची अडचण असेल, कसल्याही पद्धतीचं दडपण असेल, कुठल्याही पद्धतीची तुम्हाला व्यक्तिगत प्रश्न सोडून सामाजिक कुठलाही जर विषय असेल तर ते सुद्धा तुम्ही आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याशी संपर्क करा, नसेल तर आकाशजीशी संपर्क करा, माझ्यापर्यंत या.
मुंबईमध्ये असणाऱ्या लोकांसाठी मुंबईमध्ये कुठल्याही पद्धतीची अडचण असेल तर अगदी मंत्रालयाच्या समोर शिवसेना बाळासाहेब भवन आमचा आहे, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही या सगळ्यांच्या मदतीसाठी जातोय. खूप लोकांना माहीत नसतं. सामान्य मेंढपाळावरचा काही अन्याय अत्याचार असेल, कुठल्याही वस्तीवरच्या माणसावरचा अन्याय अत्याचार असेल, महिलांच्या बाबतीत कुठली तक्रार असेल, कुठल्याही पद्धतीचं अडी अडचण असेल, त्यासाठीचा पक्ष आमचा पक्ष आहे. म्हणून जाता जाता एकच सांगतो, आगामी काळामध्ये राज्यामध्ये एक नव्या पद्धतीचं सर एक संकल्प करावा लागेल, म्हणजे नवे कार्यकर्ते घडवावे लागतील, ही संकल्पना घेऊन जावं लागेल. स्वातंत्र्याच्या कालावधीमध्ये कार्यकर्ते घडवणं आणि देशाला स्वातंत्र्य मिळवण्या मिळवण्यासाठी तत्कालीन काँग्रेसनी काम केलं. नव्या संकल्पनेमध्ये नव्या संकल्पनेमध्ये आपल्याला कार्यकर्ते घडवावे लागतील आणि नवे कार्यकर्ते घडल्याशिवाय या देशाचा आणि या राज्याचा आणि आपल्या परिसराचा, आपल्या विभागाचा, आपल्या गावाचा, आपल्या वस्तीचा, आपल्या वाडीचा, आपल्या वार्डाचा विकास होत नाही. म्हणून तुमच्या सुद्धा मनामध्ये एक सामाजिक भूमिका ठेवा की स्वतःच्या पलीकडे जाऊन दुसऱ्यालाही बघा. कारण तुम्हाला माहिती आहे की आपण ज्या या ठिकाणी आहेत, आपण म्हणतो संतांच्या संगतीत जावं, संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. अरे तुम्ही हे विसरून गेलात, संतांच्या संगतीत जातो, संका संतांच्या गावात राहतो, परंतु संतांच्या सारखं तुम्हाला एक मोठं दर्शन किंवा संतासारखं एक मार्गदर्शन आणि संतासारखी तुमची वागणूक या ठिकाणी सगळ्यांनी करावं अशी मी विनंती करतो. आणि जाता जाता एकच सांगतोय की कुठल्याही अडीअडचणी यासाठीच हा कार्यकर्ता असतो. कार्यकर्ता सातत्यानं काम करत असतो. आता माझा उल्लेख झाला, गेली वीस बावीस वर्ष म्हणजे मी इथं काम करत असताना तात्या मला म्हणतात की तुम्हाला किसवे लय लवकर संधी भेटली. तात्या वीस बावीस वर्षाचा हा संघर्ष आहे. म्हणजे हा सगळा संघर्ष केल्यानंतर कार्यकर्ता कुठंतरी एका ठिकाणावर येतो. म्हणून जाता जाता एकच सांगतोय की सगळ्यांनी निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी संकल्प करूया आणि हा महाराष्ट्र आपला जो महाराष्ट्र आहे, आपल्याला महाराष्ट्रवादी आणि महाराष्ट्राचा एक नवा संकल्प आणि महाराष्ट्र घडवण्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ महत्वाची आहे. आपला महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र असला पाहिजे, आपला महाराष्ट्र डिकास्ट झाला पाहिजे, जातीयांत झाला पाहिजे. आपला महाराष्ट्र धर्म धर्मांध तर महाराष्ट्र नाही आहे, सेक्युलर आहेच महाराष्ट्र, महाराष्ट्र पुरोगामी आहे. या सगळ्या संकल्पना नीट करायचं असेल तर या माऊलीच्या चरणी अनेक दिंड्या येतात, जिथून दिंडी निघते पंढरीला दिंडी जाते आणि आळंदी आणि पंढरीमध्ये तुम्ही राहता. पंढरी आणि आळंदी, आकाश पंढरपूरचा आहे, आळंदीमध्ये कार्यक्रम घेतोय, हा अत्यंत चांगला संगम आहे. म्हणून पंढरी आणि आळंदीचा हा संगम खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला एका एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाईल असा मला मी या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार. धन्यवाद.